नमस्कार. खरा आनंद म्हणजे नेमकं काय आणि आपण जे रोज करतो, म्हणजे आपल्या कृती, त्यातून आपलं नशीब खरंच बदलू शकतं का? तर आज आपण ना स्वामी समर्थांच्या शिकवणीतून याच प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बडा सुरुवातच किती आश्वासक आहे. माझ्या प्रिय बाळा, तुझं नशीब आता पूर्णतः बदलणार आहे. किती किती शक्तिशाली आणि आशा देणारा संदेश आहे हा, नाही का? असं वाटतंय की आता काहीतरी मोठं, काहीतरी चांगलं घडणार आहे. पण प्रश्न हा आहे की हा बदल नेमका होणार कसा? तर हे जे आश्वासन आहे ना, ही फक्त एक सुरुवात आहे. या संदेशाच्या मागे काहीतरी ठोस वचनं आहेत. अशी वचनं जी आपल्याला सांगतायत की अरे, चांगला काळ आता अगदी जवळ आलाय. काय वचनं आहेत ती? तर वाईट वेळ संपणार आहे, आर्थिक स्वातंत्र्य मिळणार आहे आणि सुखाचा काळ सुरू होणार आहे. आणि या सगळ्यासाठी अट काय? फक्त एकच, अतूट विश्वास. पण मला सांगा, सुख मिळवण्याचा हाच एक मार्ग आहे का, की कुणीतरी यापेक्षा अगदी वेगळा विचार पण करू शकतं? आणि इथेच गोष्ट एका अगदी अनपेक्षित वळणावर येते. विचार करा, आपण सगळे देवाकडे काय मागतो? सुख, समाधान, आनंद, बरोबर? पण महाभारतात एक अशी व्यक्ती होती जिने देवाकडे सुखाऐवजी चक्क दुःख मागितलं. असं कसं होऊ शकतं? कोणी देवाकडे दुःख का मागेल, नाही का? हा प्रश्नच आपल्या प्रार्थनेबद्दलच्या सगळ्या कल्पनांना, सगळ्या समजुतींना एक मोठा धक्का देतो. काय असेल बरं या विचित्र मागणीमागे? तर ही गोष्ट आहे महाभारतातल्या कुंतीची. खुद भगवान श्रीकृष्णाने तिला वचन दिलं होतं की ती जे काही मागेल ते तिला मिळेल. विचार करा, तिच्याकडे अक्षरशः काहीही मागण्याची संधी होती. आणि तिने काय मागितलं? देवा, मला दुःख दे. धक्का बसला ना? केवढी मोठी मागणी. तिच्या मागचं कारणही तितकंच वेगळं होतं. तिचं म्हणणं होतं की सुख माणसाला देवाला विसरायला लावतं, पण दुःख, दुःखामुळे देवाची आठवण कायम मनात राहते. आणि झालंही तसंच. तिची मागणी मान्य झाली आणि तिचं आयुष्य शेवटपर्यंत दुःखाने भरलेलं राहिलं. यातून एक खूप महत्त्वाचा धडा मिळतो, तो म्हणजे आपण जे मागतो तेच आपल्याला मिळतं. पण आपण नक्की मागतो कसं? फक्त शब्दांनी मागतो का? आणि याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला कुंतीच्या कथेतून एका मोठ्या सिद्धांताकडे घेऊन जातं. तो सिद्धांत म्हणजे आपली खरी प्रार्थना किंवा मागणी ही आपले शब्द नसतात, तर आपली कृती असते. हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हा या शिकवणीचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही, की आपण तोंडाने देवासमोर काहीही मागत असलो ना, तरी आपली रोजची कर्म, आपण जे रोज करतो तेच ठरवतं की आपली खरी मागणी काय आहे. हे बघा, किती सोपं उदाहरण आहे. एखादा विद्यार्थी अभ्यासच करत नसेल तर तो कृतीने काय मागतोय? नापास होणंच मागतोय, बरोबर? जी व्यक्ती दुसऱ्याचा द्वेष करते ती स्वतःसाठी नकारात्मकताच मागत असते. आणि या उलट जी व्यक्ती दयाळूपणे वागते ती नकळतपणे सद्भावनाच मागत असते. म्हणजे आपली कृतीच आपली मागणी बनते.
यालाच तर आपण क्रिया प्रतिक्रियेचा नियम म्हणतो. म्हणजे कसं, प्रत्येक कृती ही आपण पेरलेल्या एका बीसारखी आहे आणि एकदा बी पेरलं की त्याचा फळ म्हणजे प्रतिक्रिया ही मिळणारच, ती टाळता येत नाही. म्हणूनच आपली प्रत्येक कृती विचारपूर्वक करणं खूप गरजेचं आहे. बरं, मग या सगळ्या कृतीचा आणि आनंदाचा काय संबंध? तर खूप जवळचा संबंध आहे, कारण बहुतेक लोक आनंद शोधण्याच्या नादात एक खूप मोठी चूक करून बसतात. आणि ती चूक म्हणजे काय, तर सगळ्यात मोठा गैरसमज तो हा की आनंद ही बाहेरून कुठून तरी शोधून मिळवायची गोष्ट आहे, जसं काही आपण बाजारात जाऊन एखादी वस्तू विकत घेतो तसं. पण खरं सांगायचं तर आनंद ही अशी मिळवण्याची गोष्टच नाहीये. इथे ना दोन वेगवेगळ्या गोष्टींमधला फरक समजून घेतला पाहिजे. एक असतं बाहेरचं सुख. हे तात्पुरतं असतं, क्षणिक असतं आणि ते आपल्याला बाहेरून मिळवावं लागतं. आणि दुसरी गोष्ट आहे आतला आनंद. हा कायम टिकणारा असतो आणि गंमत म्हणजे तो आधीपासूनच आपल्या आत असतो. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण असं म्हणतात की तब्बल नव्याण्णव टक्के लोकांना हे माहीतच नसतं की खरा, कधीही न संपणारा आनंद त्यांच्या आतच दडलेला आहे. तो बाहेर कुठे शोधायची गरजच नाहीये. आणि मग इथून एक पूर्णपणे नवीन दृष्टिकोन आपल्या समोर येतो. तो म्हणजे आनंद हे काही पोहोचण्याचं ठिकाण किंवा डेस्टिनेशन नाहीये, तो तर आपल्या आतूनच वाहणारा एक झरा आहे. ही शिकवण आपल्याला काय सांगतंय की प्रत्येक व्यक्ती स्वतःचा एक आनंदाचा झरा आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की आनंद बाहेर शोधायची गरजच नाही, तो तर आपल्या मूळ स्वभावाचाच एक भाग आहे. एवढंच नाही, तर पुढे जाऊन असंही म्हटलंय की प्रत्येक जण जणू आनंदाचं केंद्र आहे, एक सेंटर पॉइंट, जिथे आनंद बाहेरून आत येत नाही, तर आपल्या आतूनच तो बाहेर सगळीकडे पसरतो. आणि सगळ्यात सुंदर आणि महत्वाची गोष्ट काय माहितीये? हा जो आतला आनंद आहे ना, तो कधीही न संपणारा आहे. तो एक असा स्रोत आहे, असा झरा आहे जो कधीच कधीच आटत नाही. मग प्रश्न येतो की या आतल्या आनंदाचा अनुभव घ्यायचा कसा? ह्याचं उत्तर खूप सोपं आहे. आनंद वाटल्याशिवाय तो आपल्याकडे परत येत नाही. म्हणजे जितका तुम्ही तो इतरांना द्याल, त्यांच्यासोबत शेअर कराल, तितकाच तो तुमच्या आत वाढत जाईल. तर मग जाता जाता स्वतःला एक प्रश्न विचारूया. आज दिवसभरात आपण ज्या काही कृती केल्या किंवा करणार आहोत, त्या कृती देवाकडे नेमकी कशाची मागणी करत आहेत? कारण या प्रश्नाच्या उत्तरातच आपल्या खऱ्या आनंदाचा मार्ग दडलेला आहे.